कागल तालुक्यातील कौलगे येथे चुलत बहिणीची छेड काढल्याचा राग मनात धरून मित्राच्या मदतीनं गल्लीतीलच एकानं तीस वर्षीय तरुणाचा डोक्यात दगड घालून निर्घृण खून केलाय. स्वप्नील उर्फ पांडुरंग अशोक पाटील, वय वर्ष तीस, राहणार कौलगे, तालुका कागल असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा एल सी बीच्या मदतीनं चार तासाच्या आत या खून प्रकरणातील दोघा संशयितांना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलंय. आशुतोष चंद्रकांत पाटील, वयवर्ष पंचवीस, राहणार कौलगे आणि सागर संभाजी चव्हाण, वयवर्ष तीस, राहणार नाणीबाई चिखली, तालुका कागल अशी आरोपींची नावं आहेत. पोलिसांनी दोघांनाही रात्री उशिरा अटक केली आहे. आणखी एकाला चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. आज सकाळी ही घटना उघडकीस आली. मयत स्वप्नीलचे वडील अशोक पाटील यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मयत तरुण स्वप्नील पाटील आणि आरोपी आशुतोष पाटील हे दोघे एकाच गल्लीमध्ये राहतात. काही महिन्यापूर्वी मयत स्वप्नीलने आशुतोषच्या चुलत बहिणीची छेड काढली होती. त्याचा राग मनात होता, मात्र ते प्रकरण स्थानिक पातळीवर मिटवण्यात आलं होतं. यानंतर दोघांमध्ये पूर्वीपासूनची मैत्री असल्यानं दोघे खडकेवाडा हद्दीमध्ये असणाऱ्या वनीकरणामध्ये दारू पिण्यासाठी गेले होते. दिनांक पंधरा जानेवारी रोजी रात्री दहा नंतर त्यांच्यात वाद झाला. त्यामुळे आरोपींनी मयत स्वप्नीलच्या डोक्यात दगड घालून त्याचा खून केला. यानंतर मोटरसायकलमधील पेट्रोल काढून त्याचा मृतदेह जाळण्याचा प्रयत्न करून आरोपी तिथून पसार झाले. स्वप्नील पाटील हा दोन दिवसापूर्वी म्हणजेच पंधरा रोजी एम I D सीत कामाला जातो असं सांगून घराबाहेर पडला. त्यानंतर तो घरी परतला नाही. सकाळी गावापासून तीन किलोमीटर अंतरावर सुरू होणाऱ्या खडकेवाडा हद्दीमध्ये वनीकरणाच्या गट नंबर छप्पनमध्ये स्वप्नीलचा मृतदेह आढळून आला. खून झाल्यानंतर त्यामागची कारणं आणि आरोपी शोधण्यासाठी तपासातील पोलीस अंमलदार रोहित मर्दाने व विजय इंगळे यांनी त्यांचे गोपनीय बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की मयत स्वप्नील पाटील यांनी त्याचे गावातील आरोपी आशुतोष पाटील व आणखी एक जण दिनांक पंधरा रोजी रात्री एकत्र होते. त्यानंतर मयत स्वप्नील पाटील हा घरी आलेला नाही अशा माहितीच्या आधारे आशुतोषला राहत्या घरातून ताब्यात घेऊन सखोल तपास केला असता त्यानं गुन्हा केल्याचं कबूल केलं. तसेच खून करताना त्याच्यासोबत सागर चव्हाणही सोबत असल्याची माहिती दिली. सागरला चिखलीतून ताब्यात घेतलं. घटनास्थळी अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, उपविभागीय पोलीस अधिकारी करवीर विभाग सुजितकुमार क्षीरसागर यांनी भेट देऊन माहिती घेतली. तसेच मुरगुडचे एपीआय शिवाजी करे हे या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. या प्रकरणाचा अवघ्या चार तासात तपास लावण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार रोहित मर्दाने, विजय इंगळे, युवराज पाटील, बालाजी पाटील, राजू कांबळे, समीर कांबळे, यशवंत कुंभार, नामदेव यादव व महादेव कुराडे यांनी कामगिरी बजावली आहे. मृतदेह सापडल्याचं समजल्यानंतर नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. दरम्यान खडकेवाडा हद्दीत असणाऱ्या सामाजिक वनीकरणाची विस्तीर्ण जागा निर्जन असल्यानं येथे अवैध प्रकार चालतात. दारू, गांजा प्राशन करण्यासाठी व्यसनी लोक या जागेचा सर्रास वापर करतात, म्हणून ही जागा ओपन बार म्हणून ओळखली जाते. दोन दिवस होऊनही अनेक तास उलटले तरी खुनाचा प्रकार कुणाच्याच लक्षात आला नाही. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.